उठा उठा दिवाळी आली, एकमेकींच्या साड्या बघून जळण्याची वेळ झाली. तर विषय काय ना पुढे सांगते. तर नमस्कार मंडळी, मी कल्याणी अगदी मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलवरच्या आणखी एका व्हिडिओमध्ये. तर दिवाळीची शॉपिंग चालू आहे. म्हणजे आज तर आम्ही पहिल्यांदा किराणा भरायला चाललोय, कपडे वगैरे काही नाही पण. आणि जेव्हा आम्ही हे गाडी काढायला गेले आणि आम्ही उभा होतो बाहेर, तर तिथून क्लासचे मुलं चालले होते. तर ते असं म्हणत होते की उठा उठा दिवाळी आली, एकमेकींच्या साड्या बघून जळण्याची वेळ झाली. म्हणजे लहान आले मुलं सुद्धा असं. <laughs> आणि म्हणजे जळता का तुम्ही एकमेकींच्या साड्या बघून? आता काय माहित नाही जळतो की नाही आपण, पण मुलं कसं बोलत होते बघितलं ना. म्हणजे आजकालच्या मुलांना सुद्धा एवढं कळतंय ना की म्हणजे काय विचार असतात बायकांचे थोडक्यात. ते आपण जळो अगर ना जळो, पण विचारसरणी मात्र भयंकर आहे बाबा. तर हसायचा विषय होता, जाऊ द्या सोडा. तर आम्ही डीमार्टला चाललोय किराणा भरायला. आता जवळच आहे, आम्ही जिकडं राहतो ना तर तिथून जवळच आहे डीमार्ट, तर तिथूनच किराणा भरतो प्रत्येक वेळी. आणि असंही आम्ही गावाला तर जाणारच आहे, पण आता रील आणि व्हिडिओमध्ये सारखं सारखं शंकरपाळी, करंजी, लाडू, चिवडा आणि आणखी चकली दिसतीये. तर देवांशचं असं म्हणणं आहे की मला तेच खायचंय. आणि मग म्हणलं थोडंफार बनवावं, एक पावशेर अर्धा किलो जेवढं होईल तेवढं, लेकराचा नाद आहे म्हणून. तर त्याच्यासाठीच आम्ही थोडासा दिवाळीचा किराणा इथं सुद्धा भरणार आहे ना. असंही आम्ही दिवाळीला गावालाच जातो, पण थोडंसं भरायचं आणि थोडंसं करायचं आपलं मुलांसाठी म्हणून. तर बघूयात किराणा काय काय घेतो काय काय नाही घेत. आणि उद्या साड्या आणायला जाणार आहे, तर उद्याचा व्हिडिओ सुद्धा नक्की शेअर करेन. पण आत्ता डीमार्टच्या तिथं आलोय आम्ही, तर बघूया पुढं काय काय होतंय. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघत राहा. पिले कुठं चाललंय?
डीमार्ट.
आणि याला एवढा नाद आहे डीमार्टचा. डीमार्ट म्हणलं की बाबाच्या अंगामध्ये डायरेक्ट असं भूत शिरतंय, भूत. आणि नाही जायचं म्हणलं का हा बाबा नुसता ओरडत राहतो, चला चला.
अरे डीमार्ट.
आलं डीमार्ट. दिवाळीसाठी पूर्ण डीमार्टला लाइटिंग केलंय एवढ्या लवकर. लवकर नाही म्हणता येणार, 10 दिवसावरती तर दिवाळी आली आहे. डीमार्टमध्ये जर आपण गेलो ना तर ती अशी मोहमाया आहे ना की आपण एखादी गोष्ट आणायला गेलेलो असलो ना तरी पण आपण त्याच्या पाठीमागं 10 गोष्टी उचलून आणतो. तर म्हणजे वायफळ होतं की हे उचल ते उचल असं होत राहतं. हे तुमच्यासोबत सुद्धा होत असेल. आणि आपण कामाच्याच वस्तू आणतो पण एक्स्ट्रासुद्धा कधी कधी येतं, कारण आपल्याला काय वाटतं की पुढच्या वेळेस होईल. आणि असं माझ्या बाबतीत होतं, मी साबण असो किंवा काही असं वेगवेगळं काहीतरी ह्या महिन्यात नाही ना तर पुढच्या महिन्याचं सुद्धा ते येतं एक्स्ट्रा. तर असं होतच राहतं जेव्हा आपण किराणा भरायला गेलो. आणि जर पुढच्या किराण्यात आत्ता यावेळेस जर आपण घेतलं तर आपण पुढच्या किराण्यात नाही घेतलं तरी चालतं. आणि छोट्या छोट्या वस्तू जरी आपण दिवाळी खरेदीसाठी गेलो ना तर इलायची म्हणा किंवा असं वेगवेगळं आपल्या घरामध्ये ऑलरेडी असतं. तर म्हणजे माझ्याकडे ते पहिल्यापासून असल्यामुळं मी ती छोट्या छोट्या वस्तू नाही, पण आपण मोठं मोठं आणतोच डीमार्टमधून, ज्या गरजेच्या वस्तू आहेत. आणि दिवाळीमध्ये एवढी गर्दी आहे ना की आणखी 10-12 दिवसानंतर दिवाळी, तरीसुद्धा एवढी गर्दी आहे डीमार्टमध्ये की तुफान गर्दी आहे. आणि साड्यांच्या पण तसंच आहे, म्हणजे पूर्ण पुण्यात दिवाळीसाठी एवढी गर्दी आहे. आणि जेव्हा दिवाळी येईल ना 1-2 दिवसावरती, तेव्हा पुण्यात अजिबातसुद्धा गर्दी राहत नाही. पण हे दिवाळीच्या आधीची खरेदी आहे ना, त्याला लई गर्दी असते दिवाळीमध्ये. तर तुमची झाली का खरेदी हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर इकडं मी सगळं घेतलं होतं. इथं मी तांदूळ घेत होते, तर इंद्रायणी देवांश म्हणजे आम्ही खातो इंद्रायणी, तर इंद्रायणी तांदूळसुद्धा होता. आणि हे खोबरं दिसतंय ना, तर हे एवढं चांगलं नव्हतं. 400 रुपये किलो काहीतरी खोबरं आहे इकडं, तर चांगलं नव्हतं, म्हणजे जरा क्वालिटी हे होती. तर मी काय खोबरं नव्हतं घेतलं, पण बाकीचा सगळा जो किराणा आहे तो सगळा मी इथून घेतला होता, जो मी तुम्हाला पुढं दाखवलाच आहे. दिवे किती सुंदर सुंदर आहेत.
काय हं?
भारी आहेत ना, दिवेच आहेत.
काय दिवे दिवे किती राहील तिथे? हा डबा घेऊ का असा बाजूला?
घ्या घ्या
हम्म? हं?
घ्या. कितीचा आहे तो?
80 रुपये.
मग हा घ्या ना.
तो कसं?
हा 49 आहे. ए थांब रे थांब,
हे काय लॉक नाही आला व्यवस्थित.
नाही का छान. ए इकडं मग घ्या तूच.
त्याच्यापेक्षा थोडा मोठा पाहिजे आणखी.
हा घ्या, कोणती घ्यायची ते.
हे
अगं चांगले आहे सगळ्यांना.
मग ही
वाजत पण नाही बाबा,
ही कितीच खराब आहे यार.
सेम तशी बघ. कोणती येल्लो आणि रेड? रेड कोणती आहे? ती आहे का? आणि ब्ल्यू? हा ती आहे ना ब्ल्यू. हा चला घ्या.
पैसे घेऊ. तुला कोणती हे पाहिजे? हे पाहिजे.
कोणती द्या.
हम्म.
<laughs> पटपट फिनिश केलं ना मग लागणार नाही.
गाडी घेऊन येतात. डीमार्ट मधलं तर आता सगळं झालंय, पण महाभयंकर गर्दी, एवढी गर्दी आहे ना की आता 9 वाजलेत रात्रीच्या. आम्ही एक 6, 6:30 म्हणजे 7 वाजता गेलो होतो, तर 2.5 तासात आलोय ना आम्ही. असं गोणी आणतो म्हणजे, आणि त्याच्यामध्ये सगळं भरतो, म्हणजे ते सोपं जातं वरती न्यायला पण, आणि एक एक वस्तू न्यायला नाही लागत. आणि एका पिशवीत तर कधीच बसत नाही किराणा, त्यामुळं मग मोठीच गोणी आणावं लागते आणि त्यातमध्ये भरून मग वरती पण नीट नेता येतं. त्यामुळं चला मग भेटू घरी गेल्यावर. एवढा थकवा आलाय ना खूप जास्त. आता 9:30 वाजून गेलेत, पण मला स्वयंपाक करायचा आहे, कारण यावेळेस मी करून नाही गेले, म्हणून आता आत्ता करावं लागणार आहे. तर काय नाही जास्त, वांग्याची भाजी करायची, रस्सा भाजी आणि 2 भाकरी करायच्यात आहोंसाठी. मी तर थोडं काहीतरी खाणार आहे बस. आणि किराणा आणला, हे जिन्यातच आहे आणखी, कारण मला तो वर आणता येत नाही आहे. आता बघू, तुम्हाला दाखवते काय काय आणलंय. आता जेवण ते झालं, आहो आणखीन जेवण करतात. आणि वांग्याची भाजी आणि भाकरी बनवली होती, पण आता म्हणलं जे जे आणलंय ना तर ते थोडंसं दाखवणार आहे, कारण किराणा तर सगळेच भरतात, पण जे काही वेगळं आणलंय ना तर तेच दाखवणार आहे, तर बघत राहा. तर सगळ्यात आधी हा डब्बा आणलाय, तर त्याच्यामध्ये ना असा एक येतोय आणि हे असे 2 येतात. त्यानंतर हे एकात एक, म्हणजे हा पूर्ण या सेटमध्ये 7 डब्बे येतात आणि हे काहीतरी 129 रुपयाचे, तर चांगलं आहे आणि क्वालिटी पण चांगली आहे. आणि हसते. हे काय आणलंय ग पिले? शेजवान चटणी लाडूसाठी.
पिले पिले छान दिसतोय.
आणि पिलीचा गॉगल पप्पा लावते. ही एक प्लेट आणली आहे आणि ही एक म्हणजे काही रेसिपी वगैरे बनवलं तर असं छान दिसतं ना ठेवायला, तर त्याच्यासाठी हे आणलंय.
आपण गाडी घेऊन जा, हेच घेऊन जाणार आहे. गाडी घेऊन जाणार आहे.
अरे शांत बसा,
तुला नाही घेऊन जायचं माझ्या पिलू.
ए रडू नको, नाही नेत नाही नेत.
नाही.
आम्ही लगेच याच्यामध्ये बिस्किट सुद्धा भरून ठेवलेत.
दुसरा पैसा.
अरे शांत बस. आणखी काय आणलंय ग पिले?
आणखी हे आणलं.
हे एक आणलंय. कुणाला आणलंय हे?
आपल्याला माऊलीचं लाडूला.
लाडूला. लाडूला हा, माऊली सारखं, माऊली सारखं. आणि माऊली कसं जातो दिवाळीचा किराणा भरायला? जातो का नाही? मग आपण गेलतो ना. लाडूचा पावडर, त्यानंतर साबण, हे बघ पिले साईडला कोलगेट. आणि ही आहोंची एक आहे आणि ही माझी, वेगवेगळी आम्ही आणली ह्यावेळेस, म्हणजे वेगवेगळं.
डीमार्टला गेलतो ना आपण.
डीमार्टला गेलतो हा. आणि त्यांच्यासाठीच आहे हे पण.
हा काय काय डबल परत एकदा, म्हणजे मी तुम्हाला वापरून नाही का देत. तरी बेसन पीठ म्हणजे असंच आणलंय, कुठे 1 किलो दळून आणणार तर त्याच्याच करणार आहे लाडू असं. आणि हे असं असतं ना, हे छोट्या छोट्या वस्तू आपण ज्यावेळेस बिलिंग करायला येतो ना तर त्यावेळेस हे आठवणीला आहेत. राहिली तांदूळ आणलाय, त्यानंतर शेंगदाणे, भाजके पोहे, त्यानंतर मुरमुरा, जे रोजच्या किराणामध्ये आपल्याला लागतं, साखर, मैदा दिवाळीच्या किराण्यामध्ये येतं.
कुरमुरे, कुरमुरे ते
कुरमुरे, बरं मुरमुरे नाहीत ते कुरमुरे आहेत, बरं कुरमुरे आहेत. आणि ठीक आहे, असं असं हे पण लागतं ना, जायफळ, त्यानंतर तिळे. त्यानंतर मी काय करते की एक मोठा पॅक न आणता असं छोटं छोटं आणते, कारण जास्त तर नाही खात तो, पण कधीतरी असं इमर्जन्सीमध्ये लागलं तर असं. हे एक ते. आणि तेलाचे पुडे वापरतो आम्ही, तेल डबा नाही वापरत, तर तेल पुडे आणले ते एक पोह्याचा एक पॅकेट. आणि बिस्किट, बिस्किट तर लागतं, तिथं गेलं का डीमार्टमध्ये पहिलं बिस्किट, बिस्किट घ्यावं लागतंय पहिलं तर. ओरिओचं एक क्रॅक जॅक आणि गुड डे, असं 3 प्रकारचे बिस्किट.
कोणतं हे?
ते गुड डे. आणि हा साबण. आणि सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आणलंय, मला एक ड्रेस आणलाय जो आवडला मला. असं तर नाही डीमार्टमध्ये आम्ही आवडत नाही, पण एक आणलाय असं जो की आहोंना आवडला होता. तर ही एक पॅन्ट आहे, तर वेगळी घेतली, याला पण अल्टर करावं लागणार आहे. आणि टॉप आहे, टॉप छान आहे.
मला एक दिवस नाही घेतलं तू मम्मी.
तुला ड्रेस नाही घेतला, तुला छान कुर्ता नाही ना भेटला, आपण उद्या जाणार आहे ना मग आणू.
हा हा पप्पा कुत्ता.
तर हे ना अशा पद्धतीमध्ये ड्रेस आहे, याला पण अल्टर करायला लागणार आहे.
हा
आणि बॅकने असा आहे आणि फ्रंट पूर्ण असं येणार आहे. त्याच्यामध्ये बॉर्डर पण छान आहे, असं मस्त आहे, एकदम भारी वाटलाय. हा काहीतरी 400 रुपयाला पडला आणि पॅन्ट 250ची आहे, तर छान मिळाला आणि छान वाटण घातल्यानंतर. बघू, दाखवेनच मी तुम्हाला, आहे का नाही पिले?
हा
आणि बाकी दिवाळीसाठी पण छान छान होतं, म्हणजे दिवे किंवा तोरण असं. पण आम्ही असं पण गावाला जाणार आहे, तर ती गावाची शॉपिंग वेगळी होईल, तर त्यामुळे इथं काही तसं घेतलं नाही. बघू लाडूला सुट्ट्या लागल्या का आम्ही गावाला भूर जाणार आहे, का नाही? आणि आमचा ॲन्युअल डे पण आहे 15 तारखेला. तर कोण कोण येणार आहे ग?
बाबा, आजी.
बाबा आजी नाही येणार, म्हणजे माझे बी पप्पा येणार आहे आणि आहोंचे पण पप्पा येणार आहे, म्हणजे त्याचे दोन्ही आजोबा येणार आहे. तर ॲन्युअल डेचा पण व्हिडिओ येईलच, आहे का नाही? आहे का नाही? पण झालं ना आता आपलं सगळं जे जे होतं असं, जे रोजच्या वापरातले ते तुमच्याही घरात असतं ना आमच्याही असतं.
हा. साबण लागली की.
साबण राहिली तर ते तुमच्याही घरात असतं ना आमच्याही घरात असतं, तर ते काय मी दाखवलं नाही. तुम्हाला कसे प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील ते सुद्धा सांगा. तर इथून पुढे दिवाळीचे किंवा शॉपिंगचे व्हिडिओ येतच राहतील. तर उद्या आम्ही काय जाणार आहे, कपडे खरेदी करायला जाणार आहे, हो की नाही? मम्माला साडी घ्यायची ना?
मला एक दिस केस.
मम्माला साडी, मम्माला साडी, तुला एक ड्रेस, आणि पप्पाला?
पप्पाला पण एक ड्रेस.
आणि पप्पाला कोण घेणार आहे?
मी.
लाडू घेणार आहे पप्पाला. आणि मला साडी?
मला साडी पप्पा.
मला साडी पप्पा.
हा.
बरं ठीक आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक करा. आणखी
Bye bye.
Bye bye. P.